ब्लाऊजला फिटिंग केलं की फिटिंगचा प्रॉब्लेम नेमका होतो काय, अशा बऱ्याच ताईंची कंप्लेंट होती. तर फिटिंग केल्यानंतर आपली जी फिटिंगची शिलाई आहे म्हणजे आर्महोल आणि कंबर इथे जो आपला जॉईंट येतो तिथून पुढे आपल्याला ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती गडबड येते, एका रेषेत येत नाही. तर हे पहा, अजिबात कुठे इकडं तिकडे गेलेली नाही, एका रेषेमध्ये आलेली आहे आणि चारही पॉईंट एकाच ठिकाणी मॅच झालेले आहेत. तर हे कसं काय होतं किंवा तुमच्या ह्या गोष्टी परफेक्ट का होत नाहीत, तुम्ही पाहू शकता, खूप जवळून सुद्धा दाखवलेलं आहे. तर आज आपण जे ब्लाऊज शिवणार आहोत त्याच्यामध्ये कटोरी ब्लाऊज आहे, स्लीव्जला डिझाईन आहे, अस्तरचं ब्लाऊज आहे. शिवाय बघा या साईडचं सुद्धा तुम्हाला फिटिंगची लाईन दाखवते, परफेक्ट आलेली आहे. बऱ्याच ताईंनी कमेंट केलेली ब्लाऊज जोडताना पाठीमागच्या भागाला घोळ येतो, पुढच्या भागाला घोळ येतो, काखेमध्ये चुन्या येतात किंवा शिलाईची फिटिंगची जी शिलाई आहे साईडची ती व्यवस्थित येत नाही. तर सगळ्या प्रॉब्लेम्सवरती सोल्युशन म्हणून तुमच्यासोबत हा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. तर इथे मी अस्तरचं ब्लाऊज कटिंग केलेलं आहे. तुम्हाला अस्तर जोडण्यापासून कोणकोणत्या गोष्टी स्टेप बाय स्टेप जोडायच्या, कोणते पार्ट अगोदर जोडून घ्यायचे आज आपण पाहणार आहोत. नमस्कार माझ्या गोडताईंना, खूप मनापासून स्वागत आहे तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग आता कामाला सुरुवात केलेली आहे मी ऑलरेडी. आता पुन्हा तुम्हाला टिप्स काय आहेत त्या सांगायच्या आहेत. आता अस्तर ब्लाऊज मी ॲज it is जसं आपण नेहमी कटिंग करून घेतो तसं कटिंग करून घेतलं होतं. आणि हे कटोरी ब्लाऊज आहे, 36 इंचाचा हे चेस्ट साईजचं ब्लाऊज आहे. तर बघा आता कटिंग ज्या पद्धतीने आपण अरेंज केलेलं होतं त्याच पद्धतीने मी खालीवरी कपडा कोणताही न करता जो पहिल्यांदा पीस हाताला लागतोय तो जोडायला घेतलेला आहे. म्हणजे इथे क्रॉसपट्टी आहे ती आपण जोडून घेत आहोत. क्रॉसपट्टी जोडून झाल्यानंतर कटोरीचा पार्ट आहे सेंटरचा तो आपल्या हाताने आलेला आहे, तर तो आपण इथे जोडून घेणार आहोत. तर हे अस्तर कटिंग केल्यानंतर मेन फॅब्रिकसुद्धा मी सरळच ठेवते आणि सरळवरतीच कटिंग असतं, त्यामुळे मला सरळ जो कपडा आहे तो फक्त दोन्ही साईडला डिवाइड करून ठेवायचा असतो आणि त्याच्यावरती अस्तरचा जो आपला कपडा आहे मार्किंग अस्तरच्या कपड्याचं वरती आलं पाहिजे, तो मेन फॅब्रिकवरती ठेवायचा आहे आणि तो मग आपल्याला जोडून घ्यायचा आहे. आता तुम्ही नवशिके असाल, हा बिझनेस तुम्हाला नवीन सुरू केला असाल किंवा क्लासेस नवीन झाले असतील किंवा तुम्ही हे बिगनर्स असाल, त्यावेळेला तुम्हाला टाचणी पिनांचा यूज खूप करायचा आहे. प्रत्येक पार्ट जोडताना 3-4 3-4 टाचणी पिना तुम्हाला इथे लावायच्या आहेत, म्हणजे तुमचा कपडा इकडे तिकडे होणार नाही. तुमच्या मशीनचा स्पीड तुम्हाला मेंटेन करायचा आहे आणि बिगनर्स लोकांना मशीनचं स्पीड आणि जोडणं एकत्र मेंटेन होत नसेल, थोडासा गोंधळ होत असेल तर त्यावेळेला बघा प्रत्येक पार्ट जोडताना तुम्हाला इथे मोती पिन्स किंवा टाचणी पिन्स लावून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे होणार असं आहे तुमची क्वालिटी सुधारणार आहे, कपडा इकडे तिकडे हलणार नाही, त्यामुळे जोडला व्यवस्थित जाणार आहे, क्रॉस जाणार नाही, तिरका जाणार नाही, खेचला जाणार नाही किंवा ओढला जाणार नाही. आता तुम्ही काय करत असाल, आणि माझी पद्धत काय आहे हे तुम्हाला या व्हिडिओमधून वेगळं पण नक्कीच दिसणार आहे. तर इथे मी प्रत्येक पार्ट जो जो जोडून घेते तो इथे कट करते. ही माझी सवय आहे आणि माझी ही पद्धतसुद्धा आहे, कारण आपण ज्या सवयी आपल्याला लावून घेतो आहे त्या चांगल्या सवयी आपल्याला नेहमीसाठी राहतात. तर प्रत्येक वेळेला बघा, मी बऱ्याच वेळेला नोटीस केलेलं आहे की माझ्याकडे सुद्धा कारागीर येतात, काही काही वेगवेगळ्या ठिकाणी खूप कारागीर असतात. त्यावेळेला मी सुद्धा असा अनुभव घेतलेला आहे की ब्लाऊज जोडल्यानंतर सगळे पार्ट्स एकत्र ठेवायचे रचून आणि त्यानंतर एक एक पार्ट्स पुन्हा कटिंग करून घ्यायचं किंवा कट करत बसायचं. त्याच्यामध्ये वेळसुद्धा जातो, पुन्हा ती प्रोसेस नव्याने करायला लागते. पहिल्यापासून आपण जो एक एक पीस हातामध्ये घेतला होता तो पुन्हा पुन्हा आपल्याला हाताला लागतो. तर अशा वेळेला मी काय करते, जो जो पीस जोडत आहे मी त्यानंतर लगेचच कटिंग करून घेते, म्हणजे आपल्याला कामसुद्धा सोपं पडतं, वेळ वाचतो आणि एक एक पार्ट डबल डबल हातामध्ये घ्यायची गरज लागत नाही. सो आता बघा, इथे कटोरीचा पार्ट जोडून झाल्यानंतर लागलीच मी पट्ट्या ज्या काढल्या होत्या, गळापट्टी आहे, क्रॉसपट्टी आहे, हुकपट्टी आहे, लोकपट्टी आहे, कंबरपट्टी आहे, म्हणजे ब्लाऊजला लागणाऱ्या ज्या काही पट्ट्या आहेत त्या आपण इथे लागली जोडून घेत आहोत. कंबरपट्टी जोडलेली आहे, गळापट्टी जोडलेली आहे, त्यानंतर लागलीच क्रॉसपट्टी आहे ती सुद्धा तयार करून घ्यायची आहे. तयारच करून घ्यायची आहे असं नाही, तयार करून झाल्यानंतर कटसुद्धा करायचे आहे, व्यवस्थित त्याचा धागा वगैरे असेल तो सुद्धा साईडला करायचा आहे.
बाहीला डिझाईन आहे, सो मी बाही साईडला करून ठेवलेली आहे, ती पुन्हा आपण तयार करणार आहोत. त्या अगोदर आपण बॅक पार्ट आहे तो जोडून घेणार आहोत. आता बॅक पार्टला सुद्धा प्रॉब्लेम्स आहेत असे कमेंट आलेले आहेत. मागेच रिसेंटली एका ताईची कमेंट आली होती की बॅक पार्ट किंवा पाठीचा भाग जोडल्यानंतर त्याला फुगा येतो किंवा असा क्रॉस थोडासा चून पडतात, तर तो का होतो? तर तुम्हीसुद्धा या गोष्टी जोडताना किंवा कटिंग करताना लक्षात ठेवत जा. आता तुम्ही इथे बघा, मी पाठीमागचा भाग जोडताना किंवा इतर कोणतेही भाग जोडताना पिनचा वापर केलेला नाही, कारण आता मला प्रॅक्टिसमुळे ती सवय झालेली आहे. सो मला ते बरोबर परफेक्टच होणार. पण तुम्ही जर बिगनर्स असाल,
मी बघा वारंवार सांगत असेल, बिगनर्स असाल तर तुम्ही टाचणी पिनांचा यूज नेहमीच करा. अधूनमधून आपलीसुद्धा काळजी घ्यायची, शरीराला डिहायड्रेट न होऊ देण्यासाठी पाणी पित आहे मी इथे, आणि आठवण झाली तरच पिते, असं काही नाही की रेग्युलर रूलप्रमाणेच पिते, पण आठवण झाली की पाण्याचा घोट मी नक्कीच घेते. तुम्हीसुद्धा घेत जा, पाण्याची बॉटल शेजारीच ठेवत जा. कामातून आपल्यालासुद्धा वेळ मिळत नाही किंवा विसरायला होतं, असं होतं. सो आठवणीत काय ठेवायचं आहे, बिगनर्स असाल तर टाचणी पिना मोती पिनांचा यूज करायचा आहे. आणि मी हा पार्ट जोडताना पाठीमागचा कमरेच्या भागापासून सुरुवात केली, म्हणजे तिथूनच जोडलं पाहिजे असं काहीही नाही. तुम्हाला ज्या बाजूनी व्यवस्थित सुटेबल राहील, जिथून तुम्हाला सोपं पडेल, इझी पडेल, तिथून तुम्ही हे जोडू शकता. कारण आता आम्हाला प्रॅक्टिसमुळे सवय झालेली असते, त्यामुळे तुम्ही कुठल्याही साईडने म्हटलं टीप मारून स्टार्ट करू तर सुरू करू शकतो. त्यानंतर बघा गळा कटिंग केला, तिथून सुद्धा एक पट्टी तयार केली आणि गळ्याला सुद्धा टीप मारलेली आहे. गळ्याला टीप मारताना तुम्ही तिथे सुद्धा पिना लावायच्या आहेत. सारख्या सारख्या गोष्टी मी तुम्हाला आठवण करून देते की पिना लावून काम करा, व्यवस्थित ब्लाऊजचा पार्ट आहे, व्यवस्थित कपडा आहे तो सेट होईल आणि तुमच्या ज्या चुन्यांचा प्रॉब्लेम आहे किंवा ओढला जातोय, ताणला जातोय, फुगा येतोय, ह्या काही प्रॉब्लेम्सला तुम्हाला
फेस करावं लागणार नाही. सो याला टक्स घालून घेतल्या, कंबरपट्टी लावून घेतली आणि फायनल टिप मारून घेतलेली आहे. आता ही फायनल टिप म्हणजे मोठीच टिप आहे 5 नंबरची, कारण पुन्हा याला हात शिलाई करायची आहे. त्यामुळे असा काही हा पाठीमागचा भाग परफेक्ट तयार झालेला आहे, कुठेही फुगा आलेला नाही, कुठेही क्रॉस गेलेला नाही. सो तुम्हीसुद्धा या गोष्टी सांभाळून टिप्ससहित लक्षात ठेवून फॉलो करून व्हिडिओला आपल्या कटिंग करून शिवलात तर तुमचा ब्लाऊजसुद्धा अजिबात फसणार नाही, परफेक्टच बसणार आहे. तर आता बाहीची जी डिझाईन आहे किंवा बाहीचा जो जॉईंट आहे तो आपण तयार करायला घेऊया. अगोदर जॉईंट करून घेतले साईडचे की मग आपल्याला ही बाही आहे ती एकमेकांना अटॅच करायची आहे. मेन फॅब्रिकला जॉईंट नाही पण अस्तरचा फॅब्रिक आहे त्याला जॉईंट होतं. साईडचे जॉईंट्स दिल्यानंतर आता बघा इथे सेंटरला जे कट्स मारले होते तिथे मी एक पिन लावून घेतलेले आहे, कारण याला आपण पफवाली स्लीव्ह तयार करतोय त्यासाठी सेंटर टू सेंटर मॅच होणं गरजेचं आहे. जिथे अतिशय गरज आहे तिथे मी बघा पिन लावते. इथे सुद्धा मी अजिबात कामचुकारपणा करत नाही, कारण इथे आपल्याला हा सेंटर मॅच होणं खूप गरजेचं आहे. दोन्हीही क्लॉथ आपल्याला फिक्स करताना किंवा एकावरती एक अरेंज करताना. त्यानंतर जो कपडा आहे त्या पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे, कारण मेन अस्तर जे आहे ते परफेक्ट कटिंग असतं. त्यानंतर मेन फॅब्रिकवरती ठेवल्यानंतर आपल्याला जोडून झाल्यानंतर एक्स्ट्राचा भाग आहे तो लागलीच कटिंग करून टाकायचा आहे, कारण कटिंगच्या वेळेला सुद्धा मी थोडंसं फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे, व्हिडिओ खूप मोठा होईल नाहीतर. आणि हा ब्लाऊज आहे तो जवळपास मला अर्जंटचा ब्लाऊज आला होता, त्यामुळे माझं फास्ट काम चालू होतं. आणि तुम्हाला तर माहिती होतं कारागिरांची सुट्टी आहे, अजून काही त्यांच्या सुट्ट्या संपलेल्या नाहीत, त्यामुळे एकटी होते, सगळा लोड होता. सो मला हे पटापट काम उरकणं गरजेचं होतं, त्यामुळे मी थोडासा जिथे गरज नाही तिथे फक्त व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केलेला आहे. आणि जिथे तुम्हाला टिप्स आणि बारीक सारीक गोष्टींच्या नॉलेजची गरज आहे तिथे मात्र मी व्हिडिओ स्लो केलेला आहे आणि पुन्हा तुमच्याशी त्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. सो यासुद्धा स्लीव्जला मी ते व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे. शिल्लक राहिलेला कपडा आहे तो इथे कटिंग करून टाकायचा आहे. आणि आता बघा ही बाही जोडताना मी पिन न लावता जोडून तुम्हाला दाखवलेली आहे, कारण दोन्ही पद्धतीने आपण जोडू शकतो, फक्त आपल्याला सेंटर टू सेंटर मॅच करणं गरजेचं आहे. आणि तुम्हीसुद्धा हळूहळू या गोष्टी कराल तर प्रॅक्टिस तुम्हालासुद्धा होणार आहे आणि काही वर्षानंतर तुम्हीसुद्धा इतकं परफेक्टली काम करू शकता, जसं की मी आता व्हिडिओमध्ये करत आहे. हे सुद्धा मी प्रॅक्टिस करून करूनच झालेलं आहे, कारण खूप वर्षापासून आपण हेच काम करतोय. जसं की आपण स्वयंपाक करायला लागलो की पटापट आपला स्वयंपाक होतो, भाजीची चव अगदी रेग्युलर प्रमाणेच होते, अजिबात कुठेही इकडे तिकडे कमी जास्त न होता अंदाज आपला साधला जातो, गोष्टींचा ताळमेळ बसला जातो आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपल्याला प्रॅक्टिस होऊन गेलेली असते. सो यासुद्धा क्षेत्रामध्ये तेच आहे, तुम्ही हळूहळू जसं प्रॅक्टिस कराल तसं तसं तुम्हाला त्या गोष्टी अजून व्यवस्थित जमतात आणि तुम्हीसुद्धा परफेक्ट होऊन जाता या गोष्टीमध्ये. सो आता बघा मी कटोरी आहे तो पार्ट जोडलेला आहे, दोन्ही पार्ट म्हणजे कटोरी पार्ट आणि साईड पार्ट आहे तो जोडलेला आहे. तुम्ही ते टक्स विचाराल तर 1.5 ते 1.75 इंच रुंद घ्यायचे आहे आणि 3 ते 3.25 इंच लांब घ्यायची आहे. आणि डबल टिप मारताना कटोरीचा राहिलेला भाग आहे तो सुद्धा फोल्ड करून घेतला तरीसुद्धा बेस्ट आहे. आता कटोरी जोडताना वरून जोडायची खालून जोडायची ह्याचा सुद्धा काही वेगळा विषय नाही. तुम्हाला जशी जमेल तशी जोडा, गरजेचं नाही की तुम्हाला याच बाजूने जोडलं पाहिजे त्याच बाजूने जोडलं पाहिजे. कारण बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये सांगताना मी सुद्धा पाहिलेलं होतं, जेव्हा मी ह्या गोष्टी तुमच्यासारख्याच व्हिडिओमध्ये पाहून करायची जेव्हा नवीन होती त्यावेळेला, की कटोरीचा भाग तुम्हाला वरच्या साईडने जोडता आला पाहिजे, खालच्या साईडने जोडता नाही आला पाहिजे, किंवा उलटा किंवा सुलटा जरी जोडला तर तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतो, असं काहीही नाही. तुम्हाला ज्या पद्धतीने प्रॅक्टिस आहे, तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं जातं, तुम्ही ज्या पद्धतीने इझिली ती गोष्ट किंवा ते काम करू शकता त्याच पद्धतीने तुम्हाला ते काम करायचं आहे. अगदी कोणाचं काही बंधन नाही की कोणता पार्ट कसा आणि कुठून जोडायचा आहे तो. तुम्ही एखादं काम करत असाल तर तुमच्या रूल्सप्रमाणेच ते काम झालं पाहिजे. अशी जेव्हा आपली जिद्द असते त्यावेळेला ते आपल्याला परफेक्शनमध्येच काम जमणार असतं, हे मात्र तितकंच खरं आहे. आता बघा ह्याला हुकपट्टी लावून झालेली आहे, त्यानंतर ब्लाऊजची उंची मोजली, त्यानंतर ब्लाऊजचा गळा मोजलेला आहे. गळा मोजल्यानंतर एक साईड आपली परफेक्टली अशा पद्धतीने रेडी झालेली आहे. चला तर मग आता दुसरी बाजू आहे ती जोडून घेऊया. दुसरी बाजू जोडताना सुद्धा बघा मी आता मगाशी जोडलं होतं, वरून खाली जोडत आले होते सरळ भागावरती, आता जोडते खालून वरती जोडत जाते उलट्या भागावरती. कारण आपण जी गोष्ट करतोय किंवा आपण जे काम करतोय ते परफेक्ट येण्यासाठी आपल्याला आपल्या काही गोष्टी असतात त्या जमतात, त्याच अंदाजाने आपल्याला त्या कराव्या लागतात. सो इथे बघा आता कटोरीचा भाग आहे, एक टीप वरती गेली होती म्हणजे एक सूत तो मी इथे काढून घेतलेला आहे कटोरीच्या शिलाईला, म्हणजे परफेक्ट आपला हा पॉईंट आलेला आहे, पफ आलेला आहे. त्यानंतर एक टीप मारून फोल्ड करून घेतलेला आहे कटोरीच्या टक्सला आणि आपली जी क्रॉसपट्टी आहे ती अटॅच करत आहे. क्रॉसपट्टीसुद्धा अटॅच करताना लागलीच डबल टिप मारत आहे, कारण मला माहिती आहे अंदाजामध्ये हे माप जे आहे ते बरोबर येणार आहे, कमी जास्त होणार नाही. हा झाला पार्ट दुसऱ्या साईडचा, म्हणजे हा डाव्या साईडचा लुकचा पार्ट आहे तो आपण तयार केलेला आहे. आणि इथे आपल्याला आता ही पट्टी आहे लुकसाठी ती उलटी लावायची आहे आणि उलट्या बाजूने आपल्याला ही टीप मारून दाब टीप मारून पुन्हा फोल्ड करायची आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा स्टेप बाय स्टेप जर ब्लाऊज शिवताना या गोष्टींची काळजी घेत ह्या गोष्टी फॉलो केला तर तुमचा वेळ वाचणार आहे, तुम्हाला व्यवस्थितशीरपणा तुमच्या कामामध्ये येणार आहे. आता हे आहे दुसऱ्या साईडचा गळा चेक करायचा, म्हणजेच ब्लाऊजचा गळा चेकिंग टाईम तुम्ही हा म्हणू शकता. उजव्या साईडनं जो आपला गळा कटिंग करून घेतलेला आहे त्याच अंदाजाने आपल्याला डाव्या साईडचा गळासुद्धा कटिंग करून घ्यायचा आहे. परफेक्ट गोल आलेला आहे. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच टेलरांचं इथे एक साईड क्रॉस जाते, ती म्हणजे डाव्या बाजूची किंवा थोडी तिरकी जाते, ती सुद्धा व्यवस्थित इथे आपल्याला आलेली आहे, कारण गळ्याचा भाग आहे तो व्यवस्थितच आला पाहिजे. ब्लाऊज जे आहे ते गळ्यामुळे सुंदर दिसतं, फिनिशिंगचा लुक आहे तो ब्लाऊजच्या गळ्यामुळे सुंदर दिसतो, उठून दिसतो. सो तुम्हाला या गोष्टी इथे लक्षात ठेवायच्या आहेत. आता इथे शोल्डर जोडताना सुद्धा बघा मी टेप माझ्या शेजारीच असतो, प्रत्येक वेळेला टेप लावणं गरजेचं आहे, त्यामुळे तुमचा एक एक पाव इंच, एक इंच, एक सूत किंवा एक सेंटीमीटरचा फरक जो तुमचा पडत आहे तो तुमच्या लक्षात येत असतो आणि त्यामुळे तुम्हाला सुद्धा सारखं सारखं ब्लाऊजच्या ज्या गोष्टी आहेत त्या चेक करायची सवय लागते, ज्यामुळे तुमचा ब्लाऊज कुठेच इकडे तिकडे ओढला जाणार नाही, कमी होणार नाही, हाईटला म्हणा, ब्लाऊज गळ्याला म्हणा किंवा शोल्डरला म्हणा. कारण प्लस मायनसच्या सगळ्या गोष्टी नोटीस करत करत आपल्याला हे ब्लाऊजचं काम परफेक्ट शिलाईपर्यंत पूर्ण करायचं आहे. त्यानंतर आता शोल्डर जोडून झाल्यानंतर बघा मी ते गळापट्टीची जोडून ठेवली होती ती डबल करून जोडत आहे. आता मला डबल करून जोडायची सवय आहे, इथे तुम्हाला गरजेचं नाही की डबल करूनच जोडायची आहे. तुम्हाला जर डबल पट्टी जोडताना प्रॉब्लेम होत असेल तर सिंगल पट्टीला टीप मारून तुम्ही ही पट्टी जोडू शकता. आता बघा एकाच ठिकाणी आपण सारखं सारखं बसतो त्यावेळेला आपल्याला उठायची सुद्धा विसरून जातो. तर अशा काही गोष्टी असतात त्या आपल्याला आठवण करून देतात की आता मी मध्येच उठले होते, दोरी मला अटॅच करायची होती हात शिलाईच्या पट्टीसोबतच, त्यावेळेला मी पटकन उठले आणि 1-2 मिनिटासाठी उठून ती दोरी घेतली होती. कारण या कामामध्ये एकसारखं बसूनसुद्धा मानेचा भाग, कमरेचा भाग दुखायला लागतो, खाली बघून आपली शोल्डर आहे ती थोडीशी आखडल्यासारखी होते. सो थोडंसं रिलॅक्सेशन मिळण्यासाठी मधून मधून आठवणीनं उठणं गरजेचं असतं आणि ते आपण करत नाही, कारण ब्लाऊज अर्जंटचा आहे तो कधीच संपतोय याकडे आपलं लक्ष लागलेलं असतं. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला उठण्यास भाग पाडतात आणि त्या थोडंसं मी हातापासून लांबसुद्धा ठेवते कधी कधी, लेसचा पार्ट, दोरीचा पार्ट, कारण त्या निमित्तानं आपल्याला 2 मिनिटासाठी ब्रेक घेऊन उठणं होतं आणि आपल्या बॉडीला तेवढं रिलॅक्स मिळतं. सो आता बघा इथे दोरी लावून झालेली आहे, ब्लाऊजच्या गळापट्टीच्या सोबतच दाब टिप मारून झालेली आहे आणि त्यानंतर मी ह्या हेमिंगची जी पट्टी किंवा हातशिलाईची पट्टी तुम्ही म्हणू शकता ह्याला आपण डायरेक्ट फोल्ड केलेलं आहे. त्याचं कारण सांगते. आता ब्लाऊजच्या गळ्याला आपल्याला हातशिलाई करायची नाही, का बरं, तर त्याला आपल्याला लेस लावायची आहे, त्यामुळे ब्लाऊजच्या गळ्याला हातशिलाई न करता डायरेक्ट मी टिप मारून घेतलेली आहे, त्यामुळे हातशिलाईचं काम वाचतं. आणि बघा इथे माझ्याकडे अर्जंटचं ब्लाऊज आहे, हातशिलाई करायला जास्त कोणी नाही, मलाच हे करावं लागतं, त्यामुळे मी इथे पहिल्यांदा बरं का पहिल्यांदा शॉर्टकट मारलेला आहे. हे जे हुक लावायचे लूक आहेत, काज म्हणू शकतो आपण किंवा लूक म्हणू शकतो, आई म्हणू शकतो, तर हे मी मशीनवरती करते. आता हे का करते मी, कारण त्यांनी जे मापाला ब्लाऊज दिलं होतं त्यांच्या ब्लाऊजला पण असेच हुक केले होते, म्हणजे लूक केले होते. सो माझासुद्धा तितका वेळ वाचणार आहे पुढचं काम करायला, कारण ऑलरेडी माझ्याकडं हे काम आहे हात शिलाईचं वगैरे, तर दुसरे ब्लाऊज पण द्यायचे होते, त्यामुळे मी सुद्धा इथे हा शॉर्टकट मारलेला आहे. कारण जर एखाद्याला चालत असेल तरच आपण ती गोष्ट करतो, नाहीतर नाही देत, कारण बऱ्याच लोकांना ह्या काजची सवय नसते. सो मध्येच क्लायंट आले होते, त्यांच्याशी गप्पा मारत होते, त्यांचं काय झालंय नाही झालंय या गोष्टीशी आमचा विषय होता. तर क्लायंट गेल्यानंतर पुन्हा आपलं काम चालूच होतं. आता आपण येऊन पोचलेलो आहोत बाही जोडण्यापर्यंत. आता बाहीला पफ करायचा आहे, तो कसा करायचा आहे ते सुद्धा सांगते. सेंटर टू सेंटर म्हणजे स्लीवचा सेंटर आणि शोल्डरचा सेंटर आपल्याला जुळवून घ्यायचा आहे आणि ते पिन लावायचे आहे. पिन लावल्यानंतर आपण सेंटरपासून जो एक्स्ट्राचा कपडा आहे तिथून पुढे बारीक बारीक प्लेट्स घालायचे आहेत. अगदी बारीक म्हणजे पाव इंचाची प्लेट्स आपण इथे घालायची आहे. पाव इंचापेक्षा कमी घातली तरीही चालेल, कारण पफ स्लीव्ज आहे, सो दोन्ही साईडला सेम चुन्या आल्या पाहिजेत, त्यासाठी बारीक बारीक चुन्यांचा इथे आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. व्यवस्थित चुन्या आपल्याला बारीक घालायच्या आहेत. तर मी बघा अपोजिट साईडला चुनी घालत आहे, त्या साईडला आणि या साईडला मूव्ह करून, कारण ही चुनी आपण घातल्यानंतर जेव्हा हा ब्लाऊज सरळ केला जाईल तेव्हा ती डिझाईन व्यवस्थित आली पाहिजे. तर दोन्ही साईडला पॉईंट पकडून इथे प्लेट्स घालून घेतलेले आहेत आणि बघा अतिशय सुंदर असा हा पफ इथे तयार झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकताय बॉर्डरसुद्धा सुंदर आहे स्लीव्जला, त्यामुळे साडीची बॉर्डर सुंदर असल्यामुळे वरती पफ सुंदर दिसतोय. सध्या ट्रेंडमध्ये चाललेला हा डिझाईन आहे आणि तयार केल्यानं सुद्धा तो छान वाटतोय. त्यानंतर दोन्हीही पार्ट पाठीमागचा आणि पुढचा चेक करायचा आहे की कमी जास्त तर नाही ना, कारण माप तर आपलं व्यवस्थित आलेलं आहे, पण कुठेतरी इकडे तिकडे अर्धा इंच पाव इंच वाढू शकतो, त्यासाठी ते चेक करायचं आहे. आणि ते जर जास्त असेल तर डबल टिपमध्ये तुम्ही अरेंज करू शकता ती गोष्ट. डबल टिप मारून घेतलेली आहे आणि प्रेस बटनची पट्टी होती तयार केलेली बेल्टसाठीची, ती सुद्धा इथे अटॅच केलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडची स्लीव्ज आहे ती सुद्धा आपल्याला सेम पद्धतीनेच लावायची आहे. तर इथे स्टार्टिंगपासून कपडा घेऊन इथे मी पाव इंच अर्धा इंचावरती, पाव इंचावरती नाही कारण आपला अर्धा इंच मार्जिन असतं, सो अर्धा इंचावरती इथे मी टिप मारत घेत आहे आणि सेंटरला पिन लावून घेतलेले आहे. बाहीचा सेंटर आणि शोल्डरचा सेंटर पुन्हा सांगतीये, हे जोडून घेतलेलं आहे आणि बारीक बारीक चुन्या आपल्याला टाकायच्या आहेत. ह्या चुन्या माझ्या 7 ते 8, 7 ते 8 या साईडला 6, 7 ते 8, त्या साईडला 7 ते 8 अशा आलेल्या आहेत, कारण दोन्ही साईडला तुमच्या सेम स्लीव्जच्या प्लेट्स आहेत त्या आल्याच पाहिजेत, त्याशिवाय तुमचा पफ आहे तो परफेक्शनमध्ये येणार नाही. सो इथे तुम्हाला काळजी घेत त्या गोष्टी नोटीस करत करतच काम करायचं आहे. दुसऱ्या साईडचा स्लीव्जसुद्धा बघा या पद्धतीने तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा चेकिंग करायचं आहे दोन्ही पार्ट बरोबर आहेत की नाही, कारण ब्लाऊजचं चेकिंग टाईम कसं असतं, कधी असतं यावरती सुद्धा सविस्तर व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आपल्या होम पेजला जाऊन तुम्ही तो चेक करू शकता. इतके सारे व्हिडिओज असतात पण ताई सगळ्या मला कमेंट करतात, मी एखादा व्हिडिओ आहे तो चेक करा म्हटलं की ताई याची लिंक पाठवा, ताई हा व्हिडिओ कुठे आम्हाला भेटत नाही. अहो जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा निवांतपणे होम पेजला व्हिजिट करा की आणि व्यवस्थित सगळे व्हिडिओ पहा की, कारण तुम्हाला ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलला होम पेजला अपलोड आहे, तोच व्हिडिओ पुन्हा तुम्ही टाका, पुन्हा शेअर करा अशा कमेंट करत असता. कारण काय होतं, मला सुद्धा एवढ्या सगळ्या गोष्टीतून कधी कधी लक्षात राहत नाही, विसरते मी तुम्हाला लिंक शेअर करणं आणि तुमचं ते काम तिथे अडकून राहतं असं मला वाटतं. सो प्लीज तुम्हाला वेळ असेल तेव्हा रिक्वेस्ट करते मी होम पेजला जाऊन आपले व्हिडिओ तुम्ही चाळत बसलात तरीही हरकत नाही. आता स्लीव्जला आणि क्रॉसपट्टीला इथे ओव्हरलॉक करून घेतलेला आहे. मध्ये मध्ये उठण्याची कारणं जी आहेत ती मी अशी शोधत असते, ज्यामुळे मला सुद्धा थोडा ब्रेक मिळतो एकसारखं बसण्यापासून. क्लायंट मगाशी आलं होतं तेव्हा मी उठले नव्हते, कारण गरज नाही वाटली उठायची, त्या पण घाई गडबड होतं म्हणतात जस्ट मी विचारायला आलेले आहे, झालेलं आहे काम की नाही म्हणून आपली ऑर्डर तयार. सो मी सुद्धा उठली नव्हती. त्यानंतर ओव्हरलॉक करून घेतलं साईडचं, दोन्ही साईड आहे त्या पॅक करून घेतल्या आणि आता आपल्याला फिटिंगची वेळ आलेली आहे. सो दोन्ही पार्ट आपल्याला जॉईन करायचे आहेत. जॉईन केल्यानंतर एक्स्ट्राचा पार्ट आहे म्हणजे अनइवन झालेला असतं, त्या गोष्टी लेवलमध्ये कापायच्या आहेत, म्हणजे पाव इंच किंवा त्याच्यापेक्षा थोडं कमी कापला तरी चालेल. आता हे आपल्याला लेवल कापून झाल्यानंतर बाही आणि फिटिंगचं मार्किंग करून घ्यायचं आहे. सो आपल्याला उलटा ब्लाऊज अशा पद्धतीने टाकायचा आहे. जी मी दोरी अटॅच केलेली आहे ती मध्ये मध्ये येऊ नये, फिटिंगच्या शिलाईमध्ये सापडू नये, त्यासाठी तिथे गाठ मारून घेते तिला. आणि मग पुन्हा हा ब्लाऊज व्यवस्थित आपल्याला सेट करायचा आहे. तुम्ही सेंटरच्या पट्टीला पिन लावून घेऊ शकता, हुक आणि लुक पट्टी आहे त्याला. तुम्हाला जर याचा फिटिंगमध्ये प्रॉब्लेम होत असेल तर ओपन आहे पट्टी म्हणून. सो इथं मी फिटिंग टाकते. कंबर I think 15.25ची आहे, छाती 18ची आहे आणि दंडघेर आहे तो 6 इंचाचा ते 5.75 इंचाचा आहे. आता इथे सुद्धा मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, बऱ्याच ताई म्हणतात की ही शिलाई परफेक्ट येत नाही किंवा एका सरळ रेषेमध्ये येत नाही फिटिंग करताना. लास्टच्या रिसेंटली व्हिडिओमध्ये मलाही कमेंट आली होती, एका रेषेमध्ये माझी शिलाई किंवा फिटिंग येत नाही, तर काय येत नाही बरं? आता बघा तुम्हाला मी हा व्हिडिओ सविस्तर स्टार्ट टू एंड अगदी छोट्या छोट्या गोष्टींच्या टिप्स आहेत त्यासुद्धा शेअर केलेल्या आहेत. आणि असं काही वेगळं काम करायला लागत नाही शिलाई एका रेषेत येण्यासाठी किंवा फिटिंग नीट येण्यासाठी. तर फिटिंगची लाईनसुद्धा मी तुम्हाला इथे आखून दाखवलेली आहे की एका रेषेमध्ये आपलं फिटिंग येतच येतं, अजिबात कुठेही गडबड होत नाही. त्यामुळे तुम्हाला जर असं फिटिंग जमलं परफेक्ट करायला तर तुम्हाला दुसऱ्या साईडचं फिटिंग करताना सुद्धा बघा मी तुम्हाला इथे मार्किंग करून दाखवते. तुम्हाला फक्त दाखवावं म्हणून मार्किंग करत आहे, नाहीतर 2-3 ठिकाणी आपलं मार्किंग जे आहे दंडघेर, छाती आणि कंबर, त्यानंतर मला ही रेष वगैरे ओढून घ्यायची गरज लागत नाही. पण तुम्हाला लक्षात यावं की आपलं फिटिंग कसं होणार आहे त्यासाठी मी ते मार्किंग केलेलं आहे. आणि तुम्ही या गोष्टी फॉलो केला तर तुमचंसुद्धा फिटिंग हळूहळू सुधारणार आहे आणि एका रेषेमध्ये येणार आहे. त्याहून जास्त महत्त्वाचं म्हणजे हा पार्ट आपण सरळ केल्यानंतर शिलाई जी आहे फिटिंगची आणि बॉटमची दंड घेराच्या इथली आपल्या मुंड्यातली, त्या चार शिलाई जिथे एकत्र होतात तिथे आर्महोलचा गोल आणि ह्या शिलाईचा जॉईंट हे खालवर होतात असं सुद्धा कंप्लेंट आहे. सो हा ब्लाऊज तुम्हाला तयार केल्यानंतर सुद्धा मी दाखवणार आहे. आता बघा सरळ करून की फिटिंग परफेक्ट येतं आणि ही जी आपली मुंड्याच्या इथली शिलाई आहे ती सुद्धा एकावरती एक येते, अजिबात वर खाली होत नाही किंवा कमी जास्त होत नाही. ही झाली स्लीव्ज डिझाईन. ह्या साईडची सुद्धा लागली चेक करून घेऊया आणि मग तुम्हाला आर्महोलच्या इथली शिलाई तिरकी झालेली आहे का व्यवस्थित आलेली आहे ते सांगणार आहे. सो बघा इथे सुंदर असा हा स्लीव्ज डिझाईन तयार झालेला आहे, अतिशय सुंदर दिसतोय आणि ट्रेंडिंगमध्ये चाललेला हा स्लीव्ज आहे.
खूप सोप्या पद्धतीने करून मी तुम्हाला सांगत असते, जितकं मला जमेल सोपं सांगायला तितकं. आता इथे तुम्हाला जवळून दाखवते, डार्क कलर आहे, सो तुमच्या लक्षात कितपत येईल हे माहीत नाही, पण मला तर वाटते की तुम्हाला दिसायला पाहिजे. आणि ह्या चारही शिलाई एका पॉईंटमध्ये आलेल्या आहेत, कुठेही अगदी सूतभरसुद्धा हललेली नाही, अजिबात इकडे तिकडे जिरे एवढी म्हणतात तरीसुद्धा हललेली नाही. आणि इतकं परफेक्शन जर तुमच्या कामात असेल तर सांगा बरं ब्लाऊज क्लायंटला का आवडणार नाही किंवा ब्लाऊज परफेक्ट का बसणार नाही. इकडे सुद्धा बघा, तुम्ही पाहू शकता या साईडला सुद्धा परफेक्टच जॉईंट आलेला आहे. चारही ज्या शिलाई एकत्र होतात त्या एका रेषेत आलेल्या आहेत. सो आपलं फिटिंग इथे परफेक्ट झालेलं आहे. लागलीच इथे मी हुक लावण्यासाठी मार्किंग करून घेते आणि आता या ब्लाऊजला गळ्याला लेस लावायची आहे. सो लेस गोल्डन कलरची आहे तर धागासुद्धा आपल्याला इथे चेंज करणं आलंच, कारण गोल्डन लेसवरती पिंक कलरचा धागा जर तुम्ही लावत असाल तर खूप मोठी चूक करताय असं मला वाटतं, कारण ब्लाऊजचं सगळं फिनिशिंग तुमचं इथे गडबडू शकतं. ही आहे समोसा पट्टीची लेस, जी खूप ट्रेंडिंगमध्ये चाललेली असते, सगळ्या मैत्रिणींना आवडते.
लावल्यानंतर सुद्धा इतकी सुंदर दिसते की अगदी ब्लाऊजचा लुक चेंज होतो. तर इतका सुंदर ब्लाऊज आणि इतकी सुंदर लेस सिलेक्ट करून आपण इथे लावलेली आहे. तयार झाल्यानंतर तुम्ही याचा लुक पाहणारच आहात. आता ही लेस लावताना बॉबिनचा धागा तोच ठेवलेला आहे, कारण खाली तर आपल्याला पिंक कलरचा आहे ब्लाऊजचा, फक्त वरच्या बाजूला जो तुमच्या लेसचा कलर असेल किंवा जी काही तुम्ही डिझाईन करत असाल किंवा साडीतला कपडा काढून जर तुम्ही इथे लावत असाल तर त्या त्या कलरचे धागे वापरा, हे मी तुम्हाला नेहमी सांगत आलेले आहे. कारण आपली क्वालिटी, आपलं फिनिशिंग आपण जेवढं जपू तितकं ते अजून छान आणि निखरून येतं. सो इथे धागा चेंज करणं गरजेचं आहे आणि धागा चेंज करणं गरजेचं आहे हे तर आहेच आहे, पण इथे बघा बारीक लेस आहे, छोटी लेस आहे, रुंदीला कमी आहे म्हणून सिंगल टिप मारू नका, डबल टिप मारून घ्या, ज्यामुळे लेस परफेक्ट सेट होते आणि कुठेही कॉर्नर वगैरे किंवा कोनाकोपरा त्याचा उचलला जात नाही. अशा पद्धतीने हा ब्लाऊज तयार झालेला आहे. रेडी झाल्यानंतर ब्लाऊज कसा दिसतोय ते सुद्धा पाहूया. त्यांनीच लटकन आणून दिल्या होत्या, सुंदर आहे, त्यासुद्धा अटॅच केलेल्या आहेत. पुढचा गळा तुम्ही पाहू शकता किती सुंदर अगदी व्यवस्थित दिसतोय आकारामध्ये. आणि स्लीवची डिझाईन म्हणू शकता, कटोरी म्हणू शकता किंवा कटोरीचा पफ म्हणू शकता. मुंड्याची इथे सुद्धा व्यवस्थित आपल्याला हे फिटिंग दिसत आहे, कुठेही वेडं वाकडं जे फिटिंग असतं ते दिसत नाही. क्रॉसपट्टीपासून तुम्ही पूर्ण ब्लाऊजची फिनिशिंग पाहू शकता, दिसायला किती सुंदर हा ब्लाऊज तुम्हाला दिसत आहे. घातल्यानंतर सुद्धा तितकाच हा सुंदर दिसणार पण आहे आणि परफेक्ट बसणार आहे, ही खात्री मात्र माझी मी 100% देऊ शकते, कारण आपण जे काम केलेलं आहे ते कितपत योग्य आहे हे आपल्याला माहीतच असतं. सो व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू, बाय.